नुकतीच महाराष्ट्र केसरीची कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र कुस्ती स्पर्धा महाराष्ट्र केसरी स्पर्धा नुकतीच पार पाडलेली आहे पार पडलेली आहे. आणि ती यावेळी आणि काही नेहमीप्रमाणे अपवादात्मक बाजू वगळून याही वर्षी ती वादग्रस्त झालेली आहे. पैलवान पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध पैलवान शिवराज राक्षे यांची जी कुस्ती झालेली आहे, ही कुस्ती वादग्रस्त झालेली आहे आणि तिथल्या शौकीनानं तीच पाहिलेली आणि संपूर्ण ह्या कुस्तीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मीडियामध्ये ते सुरू आहे. या कुस्तीवरती विविध स्तरातून टीका टिप्पणी चर्चा त्याच्यावरती सुरू आहे. खरं तर मग हे सगळं पाहिल्यानंतर की कुस्ती हे महाराष्ट्राचं वैभव आहे, कुस्ती ही महाराष्ट्राची शान आहे, कुस्ती कुस्ती ही महाराष्ट्राचा अभिमान आहे. कुस्ती हा छत्रपती बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून आणि काळापासून कुस्ती हा महाराष्ट्राचा मर्दानी खेळ आहे. आणि मग दुर्दैवानं असं मला वाटतं की आता भाजपच्या काळामध्ये कुस्ती या खेळाचा खेळखंडोबा झाला आहे काय असं सुद्धा म्हणायची वेळ आता आलेली आहे. काय भाजप सरकारच्या काळामध्ये कुस्ती या मर्दानी खेळाचा खेळखंडोबा होतो आहे काय, किंवा खेळ कुस्तीच्या खेळाचा खेळखंडोबा झाला आहे काय, असं सुद्धा दुर्दैवानं म्हणायची वेळ कुस्ती शौकिना शौकीनावर आणि महाराष्ट्राच्या जनतेवरती आलेली आहे. ती खरं तर पैलवानाचा याच्यामध्ये दोषच नाही, पैलवानाचा अजिबात दोष नाही. ज्या पृथ्वीराज मोहोळ आणि शिवराज राक्षे यांची कुस्ती सुरू होत असताना ज्या पृथ्वीराज मोहोळसुद्धा ज्या पद्धतीनं खेळला त्या पृथ्वीराज मोहोळचं सुद्धा कौतुकच करतो मी, कौतुकच करायला तो तो खेळा जिंकण्याच्याच जिद्दीनं तो खेळत होता आणि त्याच्या खेळाचा आणि तो जे तो जो महाराष्ट्र केसरी त्याला केसरी केसरी झाला या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा तो पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्राचा केसरी केसरी झाला, त्याच्याबद्दल त्याचं ते अभिनंदनच आहे. परंतु शिवराज राक्षेवरती फार मोठा अन्याय झाला हे सुद्धा मान्य करावं लागेल. पृथ्वीराज मोहोळनं ज्या पद्धती पहिल्या ढांगे अर्ध्या मिनिटाच्या पहिल्या ढांगे त्याला जी पाडण्या पाडण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याच्यातून असं म्हटलं झालं की पैलवानाचे दोन्ही खांदे जर जमिनीवर टेकले आणि पाठ टेकला तर ती कुस्ती चिट चितपट झाली असं म्हणतात. परंतु शिवराज राक्षे या पैलवानाचा एकच खांदा टेकला, त्याची पाठ टेकली नव्हती, त्याचा दुसरा खांदा टेकला नव्हता आणि तिथं उपस्थित असलेले पंच, कुस्तीगीर संघ आणि खुद्द महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, कुस्ती शौकीन आणि महाराष्ट्रात सर्व जनता ते पाहत होते.
की शिवराज राक्षेंची पाठ कुस्ती, शिवराज राक्षे हा चितपट झाला नव्हता, त्याचे दोन्ही खांदे जमिनीला चिट त्या म्या चिट टेकले नव्हते, त्याची पाठ टेकली नव्हती. आणि हे थांबून हे झाल्यानंतर जे काय पंचाचा हा ना हा नैतिक हक्क होता, पंचाचं हे कर्तव्य होतं नैतिक की त्या कुस्तीमध्ये ह्या क्षणामध्ये की त्याला जे काय पृथ्वीराज मोहोळला जे काय मार्क द्यायचे होते ते गुण द्यायचे होते आणि दुसरी फेरी नंतर कुस्ती सुरू करायला पाहिजे होती. पंतानं पंचानं याचा न विचार पाठ शिवराज राक्षे या पैलवानाची पाठ न टेकलेला, त्याचे दोन्ही खांदे टेकले नसताना सुद्धा पंचानं निर्णय घेण्याचा अतिघाईपणा केला आणि पृथ्वीराज मोहोळला विजय घोषित केलं. आणि यामुळंच पृथ्वी शिवराज राक्षे याच्यावरती अन्याय झाला. ही तिथं पाहणारे कुस्ती शौकीन आणि संबंध महाराष्ट्रामध्ये हेच चर्चा आहे की राक्षेवरती, पैलवान राक्षेवरती अन्याय झाला, हीच चर्चा आहे. आणि मग त्यांची मागणी होती की बाबा तुम्ही व्हिडिओ का दाखवत नाही, त्याच्या कुस्तीचा तो त्या थराराचा रिप्ले जर दाखवला असता तर सर्वांची शंका दूर झाली असती. पैलवान राक्षेच्या शिवराज राक्षे आणि त्यांच्या कुटुंबाची, त्याच्या आईची, त्याच्या भावाची, सर्वांची, त्याच्या कुटुंबाची शंका दूर झाली असती, कुस्ती शौकीनाची चर्चा शंका दूर झाली असती, सर्वांची शंका दूर झाली असती. परंतु तसं न करता रिप्लायच केला नाही आणि त्याच्यामुळं या रागाच्या भरात त्याचा शिवराज पैलवान शिवराज राक्षे यांचा संताप अनावर आला आणि त्या रागाच्या भरात त्यानं पंचाची गच्ची धरली आणि लात मारली. खरं तर ह्या हिंसेचं मी समर्थन करत नाही, ते पैलवान राक्षे आणि शिवराज राक्षे यांनी हे चुकीचंच केलं, त्याचं समर्थन केलं नाही, पण ही चूक त्याच्या हातून का घडली? पै पहिल पैलवान शिवराज राक्षे यांनी पंचाला लात मारण्याची चर्चा महाराष्ट्रात होते आहे, पण पंचाने चुकीचा निर्णय देऊन शिवराज राक्षेवरती अन्याय केला याची का चर्चा होत नाही? तुम्ही निर्णयच असा दिला की लाता खाण्याचा निर्णय दिला, पैलवानावरती अन्याय केल्यानंतर तुम्ही लाताच खाणार. याला शिवराज राक्ष फक्त शिवराज राक्षेचं जबाबदार नाही तर स्वतः पंच जबाबदार आहे. पंचाच्या चुकीच्या निर्णयामुळं पंचाच्या चुकीच्या निर्णयामुळं पंचाने पैलवानाची पंचाला पैलवानाची लात खाल्या खाण्याची वेळ आली. हे वास्तव, या वास्तव सुद्धा पुंजी ह्या वास्तवाचा विचार करा ना. आणि म्हणून ह्या कुस्तीगीर संघाने जी याच्यावरती खरं तर वर्षभर त्या शिवराज राक्ष शिवराज राक्षेसारखे इतर अनेक पैलवानांना, गरीब घराण्यातील पैलवान असतात, अतिशय प्रतिकूल परिस्थितीत पैलवान आपली सराव करतो, त्याचं कुटुंबाचे स्वप्न असतात, कुटुंबाची आशावाद असतो. खूप प्रतिकूल परिस्थिती, खूप खडतर आणि कष्टमय जीवनात कष्टमय कष्टमय जीवनातून पैलवान तयार होतो आणि एका पंचाच्या चुकीच्या असल्या पण राजकीय दबावापोटी अशा चुकीच्या निर्णयामुळं पण पैलवानाचं जर भवित आणि पैल पैलवानाचं भवितव्य आणि पैलवान पैलवानाचं जर आयुष्य जर उद्ध्वस्त होत असेल तर पंच लाता खाणारच ना.
त्याला पैलवान फक्त जबाबदार नाही. त्याचं भवितव्य जर तुमच्या चुकीच्या निर्णयामुळं, हा तुमचा योग्य निर्णय असेल तर पैलवान हा त्याचं सहर्ष स्वागत करतो. खरं तर महाराष्ट्रातील पैलवान हा अत्यंत संयमी प्र-, पैलवान आहे. अत्यंत विन विनयशीलता, नम्रता ही पैलवानाची खरी ताकद आहे, लक्षात घ्या. हे आम्ही अनुभवलं, आम्ही पाहत संपूर्ण महाराष्ट्र कुस्ती शौकीनाला पाह शौकी कुस्ती शौकीन याला अनुभव आहे की महाराष्ट्रातील पैलवान हा नम्रता आहे. नम्रत महा महाराष्ट्राच्या पैलवानाकडे ही विनय ती विनयशीलता, संयम आणि नम्रता आहे. अरे एक ज्याच्या विरोधात लढतात एकमेकाच्या, त्याच्या मांडीला त्याच्या गुडघ्याला स्पर्श करून पाया पडून कुस्तीला सुरुवात करते. ही महाराष्ट्राची परंपरा आहे. कुस्ती पर कुस्तीची पर पैलवाना पैलवानाचा दोष नाही, तर पैलवानामध्ये तुम्ही वितुष्ट निर्माण करत आहे, पैलवानामध्ये तुम्ही द्वेष निर्माण करत आहे, पैलवानामध्ये तुम्ही भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे, पैलवानामध्ये तुम्ही गटतट निर्माण करायचा प्रयत्न करत आहे. खरं तर महाराष्ट्रातील कुस्ती कुठलाही पैलवान असू द्या, महेंद्र गायकवाड असू द्या, शिवराज राक्षे असू द्या, पृथ्वीराज मोहोळ असू द्या, सिकंदर शेख असू द्या, अनेक अनेक पैलवान जे जे महाराष्ट्रातील आतापर्यंत महाराष्ट्र केसरी झालेले आहेत, जे जे प्रत्येक महाराष्ट्राचा थोर बारका थोर मोठा पैलवान, कोणताही पैलवान हा त्या पैलवानाकड ही नम्रता आहे, संयम आहे, विनयशीलता आहे. त्या पैलवानाच्या कार्याला आणि त्या पैलवानाच्या कर्तृत्वाला पंचांनी गालबोट लावू नये. पंचांनी गालबोट लावून शिवराज राक्षे यांच्या याच्यावरती अन्याय केला. हा काय चुकीचा निर्णय हा काय पहिलाच नाही. याच्या अगोदर कुस्ती पैलवानाला पैलवानाला अन्याय झालेला आहे आणि कुस्तीला गालबोट लावण्याचे प्रकार महाराष्ट्रात झालेले आहेत. आणि मग इथं सिकंदर शेख सिकंदर शेखच्या वेळी सुद्धा ती काही काही वेळेस सिकंदर शेखवर सुद्धा अन्याय झालेला आहे. त्याच्यावर त्याच्या तर धर्म पैलवाना पैलवान त्याच्या त्याच्या तर धर्माचा विषय झाला महाराष्ट्रात चर्चेमध्ये. पैलवानाला कोणताही जात धर्म नसतो. या मातीवरचे, महाराष्ट्राच्या मातीवरचं प्रेम हेच पैलवानाचे, हेच महाराष्ट्राचं वैभव आहे. आणि मग या कुस्तीच्या ह्याच्या निकालावर कुस्ती संघानं त्या पैलवान शिवराज राक्षे आणि पैलवान महेंद्र गायकवाडावरती तीन वर्षाची बंदी घातली. खऱ्या अर्थानं या कुस्ती, या महाराष्ट्राची कुस्ती वाढवायची असेल, कुस्तीला जगवायचं असेल तर पैलवानावरती जी घातलेली जी बंदी आहे ती ताबडतोब उठवावी आणि कुस्तीगर संघच बरखास्त करा. अशा प्रकारचं पैलवानाचं भवितव्य उद्ध्वस्त करणारा पंचाचा निर्णयाला तर समर्थन तुम्ही कुस्तीगर संघ आणि कुस्तीगर परिषद देत असेल तर ती माझ्या मते तर कुस्तीगर संघच बरखास्त करावा. राजकीय हस्तक्षेप जर त्या कुस्तीगर परिषदेमध्ये आणि कुस्तीगर संघामध्ये होत असेल तर तो संघच बरखास्त करावा आणि पंचावरती निर्णय पंचा पंचावरती कठोरातली कठोर कारवाई करावी आणि पैलवान शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांच्यावरती घातलेली जी तीन वर्षाची बंदी ती ताबडतोब मागं घेण्यात यावी, ही महाराष्ट्राच्या जनतेची तमाम कुस्ती शौकीनांची मागणी आहे. आणि याच्या इथं कुस्ती कुस्ती संघाचे जे कार्याध्यक्ष आहे की संदीप भोंडवे यांनी तो नियम दाखवला आहे की आंतरराष्ट्रीय कुस्तीचा आर्टिकल एकतीसचा त्यांनी उल्लेख करून त्याच्या आपली पळवाट शोधली, आपल्या पंचाच्या निर्णयाचं, चुकीच्या निर्णयाचं त्यांनी समर्थन केलेलं आहे की बाबा आर्टिकल एकतीसनुसार मुख्य पंच, मॅच चेअरमन आणि साईड पंचानं या तिघांनी जर एकत्रित निर्णय कुस्ती चितपट झाली चितपट झाली असा जर निर्णय दिला तर रिप्लाय दाखवता येत नाही, व्हिडिओ दाखवता येत नाही. अशा प्रकारचा नियम पुढे करून पंचाच्या ह्या चुकीच्या निर्णयाचं समर्थन केलेल्या एक प्रकारचं पळवाटच शोधलेले आहे. अरे या नियमाच्या नावाखाली पण तुम्ही पण पैलवानावरती चुकीचा निर्णय देऊन पैलवानावरती तुम्ही अन्याय करणार का? नियमा नियम दाखवून नियमाच्या नावाखाली पंचाच्या चुकीचा निर्णय चुकीच्या निर्णयाचं समर्थन करून पैलवानावरती तुम्ही अन्याय करणार का? महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेला तुम्ही उद्ध्वस्त करणार का? महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरेला उद्ध्वस्त करणारे एक प्रकारचं षडयंत्राचाच भाग हे कशावरून नाही. आणि सगळ्यात मला आणखी एक हसायचा प्रकार मला त्या कुस्तीच्या मैदानामध्ये, कुस्ती परिसरामध्ये दिसला की यावर्षी या वर्षीच्या महाराष्ट्र कुस्ती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये मला एक एक हसण्याची बाग जा बाब जा बाब मला दिसली की तिथं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा कटआउट कटआउट होता. तो टी व्हीला दिसतो, संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेला आहे, कुस्ती शौकीनानं पाहिलेला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीसाचा ते कटआउट होतं कुस्तीच्या क्षेत्रामध्ये. देवेंद्र फडणवीसचा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचा कटआउट हे पाहिल्यानंतर देवेंद्र फडणवीसचा राजकीय टीका म्हणून टरबूज म्हणतात. मी म्हणत नाही, हे माझं म्हणणं नाही. राजकारणामध्ये निवडणुकीच्या यामध्ये त्यांच्यावर टीका करताना विनोदाच्या शैलीमध्ये काही देवेंद्र फडणवीस यांना टरबूज म्हणतात. मग पैलवान या मुख देवेंद्र फडणवीसचा टरबूज असणारा हा कटआउट लावून महाराष्ट्रातल्या पैलवानाला कोणता संदेश देणार होता तुम्ही? बरं, तो कशासाठी लावला हे बी कळायला, मुख्यमंत्री म्हणून लावला आहे. ते राजकीय निवडणुकीचा फड होता का? तो कुस्ती फडा आहे. आणि कुस्तीच्या फडामध्ये, विशेषतः महाराष्ट्र केसरीच्या कुस्ती फडामध्ये, कुस्ती स्पर्धेमध्ये आतापर्यंत महा ना महाराष्ट्रातील जे नामांकित मल्ल आहे, नामांकित कुस्तीपटू आहे, त्यांचे कटआउट लावा लावायला पाहिजे होते, त्यांचे बॅनर लावायला पाहिजे होते. आतापर्यंत महाराष्ट्रात जे केसरी कुस केसरी पद त्यांनी जी पटकावलेले आहे त्यांच्या पैलवानाचे कटआउट, त्या पैलवानाचे फोटो, त्या पैलवानाचे बॅनर लावायला पाहिजे होते की महाराष्ट्राच्या कुस्तीच्या पुढच्या भावी पिढीला तो कुस्तीला एक महाराष्ट्राच्या कुस्तीप्रेमीला, पैलवानाला एक चांगला संदेश दे द्यावा. यात असा संदेश देणार तो महाराष्ट्राच्या कुस्ती परंपरा ज्यांनी जगवली, ज्यांनी वाढवली, अशा नामांकित मल्लांचे कटआउट त्या कुस्ती स्पर्धेमध्ये लावायला पाहिजे होते. पण तसं न लावता कुस्तीच्या त्या फडामध्ये देवेंद्र फडणवीस म्हणजे ज्यांना टरबूज म्हणतात अशा टरबूज असणारे देवेंद्र फडणवीसचा कटआउट लावलाय. काय संदेश देव काय ह्याच्यावर?
म्हणजे महाराष्ट्राच्या पैलवानाने टरबुजा पैलवान तयार करायचं आहे का कुस्ती संघाला? महाराष्ट्रामध्ये टरबुजा पैलवान तयार करायचं आहे म्हणून देवेंद्र फडणवीसचा कटाट लावलेला आहे. काय ते हसायला आलेलं आहे. आणि मग मी स्वतः कुस्तीचा शौकीन आहे. लहानपणापासून कुस्ती मी पाहत आलोय. कुस्ती माझा आवडता खेळ आहे. आजही मी वेळात वेळ परिवर्तन आंबेडकर चळवळीचं कार्य करत असताना आज सुद्धा मला वेळ मिळेल तेव्हा कुस्तीच्या फडामध्ये जाऊन स्वतः प्रेक्षकामध्ये माणसात बसून मी कुस्तीचा आनंद लुटतो, कुस्ती पाहतो. मी शेवट एवढंच म्हणेल की कुस्तीला राजाश्रय असावा, पण कुस्तीमध्ये राजकारण आणू नये, कुस्तीचं राजकारण करू नये. आणि म्हणून आता मला हे म्हणतं की आता भाजपच्या काळात कुस्तीचा खेळ खंडोबा झाला आहे का? तसं होऊ नये. कुस्तीला कुस्तीच होऊ द्या. पैल कुस्ती ही परंपरा महाराष्ट्राचं वैभव आहे, महाराष्ट्राची मोठी परंपरा आहे, मर्दानी खेळ आहे. त्याची जोपासना, त्याला वाढवूया, त्याला गालबोट लावण्याचा पैलवानाला प्रोत्साहन द्यायचं आहे. लक्षात घ्या, या मातीतील पैलवानाला, या मातीशी इमान राखणाऱ्या पैलवानाला प्रोत्साहन द्यावा, वाढवा, त्याच्यावरती अन्याय होता कामा नये.